पाठीमागच्या भागामध्ये आपण Patthe Bapurao आणि Pavala यांच्याबद्दलची माहिती घेतली होती किंवा दादू इंदुरीकर यांच्याबद्दलची माहिती घेतली होती आणि या भागामध्ये आपण तुकाराम खेडकर यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणजे तुकाराम खेडकर हे नक्की कोण होते, त्यानंतर त्यांचं घराणं तमासगिराचं नव्हतं पण तरीही ते असं काय घडलं होतं की ते तमासगीर बनलेले होते. त्यानंतर त्यांचं खरं आडनाव जे आहे ते खेडकर नव्हतं, ते आडनाव नक्की काय होतं आणि खेडकर हे आडनाव का पडलेलं होतं, त्यांचं बालपण कसं गेलं होतं, त्यांचे आईवडील कोण होते, ते काय करत होते आणि अशा पद्धतीची जी दुर्मिळ माहिती आहे ती माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर यासाठी आपल्याला जायचं आहे कोकणामध्ये. कोकणामधला खेड तालुका आहे, त्या ठिकाणचं चिंचघर नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये इंदुलकर परिवार राहतोय. आता याच्यामधले बालाजी इंदुलकर हे जे तरुण आहेत ते तरुण कामाच्या निमित्ताने मुंबईला आलेले होते आणि लालबाग परिसर जो आहे त्या भागामध्ये ते राहत होते. आता त्या भागामध्ये छोटी मोठी ते कामं करत होते आणि त्या परिसरामध्ये, त्या मुंबईमध्ये आणि त्या लालबागच्या भागामध्ये कोकणी लोकं मोठ्या प्रमाणात राहत होते आणि ते गिरणी कामगार वगैरे म्हणजे गिरणीमध्ये वगैरे काम करत होते. आता अनेक तरुण जे आहेत ते त्या ठिकाणी एकटे राहायचे आणि त्यांना जेवणाची अडचण यायची, कारण दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी घरी येऊन परत स्वयंपाक करायचा आणि त्याच्यामुळे ती जी अडचण होती, तो जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह करण्यासाठी बालाजी आणि त्यांच्या पत्नी कासूबाई या दोघांनी, या पतीपत्नींनी एक खानावळ सुरू केली होती, इंदुलकरांची खानावळ. तर अत्यंत कमी किमतीमध्ये अगदी घरच्यासारखं जेवण त्यांनी द्यायला सुरुवात केली होती आणि त्याच्यामुळे ही जी खानावळ आहे ती खानावळ प्रचंड प्रसिद्ध झालेली होती आणि इंदुलकरांची खानावळ त्या भागामध्ये इतकी लोकप्रिय झाली होती, म्हणजे लालबाग असेल, परळ असेल, भोईवाडा, भायखळा, वडाळा या भागातले जे गिरणी कामगार होते ते गिरणी कामगार त्या ठिकाणी जेवायला यायचे, भरपेट खायचे आणि अत्यंत कमी पैशामध्ये, अत्यंत कमी खर्चामध्ये त्यांचं हे काम होत होतं. या भागामध्ये म्हणजे लालबागमध्ये एक Tamasha थिएटर होतं, हनुमान थिएटर. तर या ठिकाणी रोज तमाशे व्हायचे आणि त्याच्यामधले जे तमासगीर होते ते सुद्धा इंदुलकरांच्या खानावळीमध्ये जेवायला यायचे. तर अशा पद्धतीनं बालाजी आणि कासूबाई यांचं काम चाललेलं होतं. आता या काळामध्ये म्हणजे तो काळ साधारणपणे 1927-28च्या किंवा 1930च्या सुमारास होता. आता याच सुमारास म्हणजे साधारणपणे 1928च्या सुमारास त्यांना एक मुलगा झाला होता आणि त्या मुलाचं नाव त्यांनी ठेवलं होतं तुकाराम. त्यानंतर त्यांना अजून एक मुलगी झाली होती. तर अशा पद्धतीनं एक मुलगी एक मुलगा आणि हा संसार बहरायला लागलेला होता. चार पैसे मिळत होते, सगळं काही आनंदाने सुखाने सुरू होतं, भरभराट चाललेली होती. बालाजी इंदुलकर हे त्या भागातलं एक प्रसिद्ध नाव बनलेलं होतं, कारण चार पैसे जवळ आलेले होते आणि फक्त जवळ पैसा असून चालत नाही, तर तुमची नियतसुद्धा चांगली असावी लागते आणि तुमचं म्हणजे लोकांना मदत करण्याची प्रवृत्ती पण असावी लागते आणि ती वृत्ती आणि ती प्रवृत्ती बालाजी इंदुलकर यांची होती. म्हणजे आता हे मूळचे खेडचे होते, त्यामुळे त्यांना सगळे खेडकर असं सुद्धा म्हणायला लागलेले होते. नंतर हेच नाव पुढं रूढ झालेलं होतं. तर बालाजी इंदुलकर उर्फ खेडकर हे एक निर्मळ मनाचे आणि मोकळ्या मनाचे गृहस्थ होते आणि त्यांनी त्यांच्या खानावळीमध्ये अनेक लोकांना फुकट जेवायला घातलेलं आहे आणि कोणी पैसे दिले कोणी दिले नाही तरी त्यांना तगादा लावलेला नाही. पण त्यांच्या या स्वभावामुळे त्यांना कधीही कमी पडलं नव्हतं. म्हणजे आपल्याकडे म्हणे बघा, खाता पिता बरकता, अशा पद्धतीनं म्हणजे बरकत होते कशी, तर तुमच्या मनात जर पाप नसेल आणि तुमचं मन जर मोकळं असेल तर तो वरचासुद्धा तुम्हाला मदत करतो. त्याच पद्धतीने इथे सुद्धा झालं होतं. यांना कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती आणि अनेक लोक त्यांच्याकडे त्यांच्या अडचणी घेऊन यायचे. त्यावेळेस हे त्यांच्या अडचणींनाही मदत करायचे. कोणाला चार पैसे लागले तर ते पैसेसुद्धा द्यायचे. कोणाला आता म्हणजे जेवण तर त्यांना देतच होते, पण काही बाकीच्या अडचणी आल्या तर त्यांनासुद्धा मदत करत होते. एवढंच नाही तर लालबागचा परिसर आहे, त्या भागामधलं सन्मन नावाची गल्ली आहे, तर त्या गल्लीमध्ये बालाजी इंदुलकर यांनी एक शाळा बनवली होती. म्हणजे त्याला देणगी वगैरे मोठ्या प्रमाणात दिलेली होती आणि इंदुलकरांची शाळा म्हणूनच ती प्रसिद्ध होती. तर अशा पद्धतीनं त्यांनी शाळा बनवली. त्यानंतर गोरगरिबांना ते मदत करत होते, त्यानंतर लोकांना फुकट खायला घालत होते. असं सगळं चाललं होतं आणि साधारण 10-12 वर्षाचा याच्यामध्ये काळ लोटलेला होता. आणि आता त्यांचा मुलगा तुकाराम जो आहे तो वयामध्ये आला होता, शाळेमध्ये जात होता आणि त्याची लहान बहीण जी आहे ती बहीणसुद्धा त्याच्याबरोबर ती शाळेत जात होती. आईवडील खानावळीचं काम करत होते. आता हे सगळं सुरू असताना, अगदी चांगलं पद्धतीनं सगळं चाललेलं असताना दुर्दैवाचे दशावतार सुरू झाले. नियतीच्या मनात नियतीचा खेळ काहीही कोणाला कळत नाही. आणि त्यावेळेस मुंबईमध्ये प्लेगची साथ आलेली होती आणि किड्या मुंगे मरावेत तशा पद्धतीने माणसं मरायला लागली होती. आता एकाला प्लेग व्हायचा, त्याच्यानंतर त्याच्या काठेमध्ये म्हणजे काखेत गाठ यायची, गाठ आली की काही तासामध्ये तो माणूस मरायचा. तो मेला की त्याच्यानंतर त्याची अंत्ययात्रा निघायची. अंत्ययात्रा त्याला पोहोचून येईपर्यंत दुसऱ्याला गाठ यायची, दुसऱ्याला गाठ आली काही तासात तोही मरायचा, त्यानंतर त्याला पोहोचून येईपर्यंत अजून एकाला गाठ यायची. अशा पद्धतीनं काही तासातच हे रामनाम सत्य होत होतं. अगदी पटापट किड्या मुंग्यांसारखी माणसं मरत होती. आणि एक दिवस तुकारामाची लहान बहीण ती सुद्धा आजारी पडली, काखेमध्ये गाठ आली आणि काही तासातच ती बहीण त्यांना सोडून गेली. आता यावेळेस तुकारामांचं वय साधारणपणे 10-12 वर्षाचं होतं. पाठची बहीण गेली होती, पाठचा आधार गेलेला होता. पण हे दुःख कमी की काय, काही दिवसामध्येच आई कासूबाई यांनासुद्धा म्हणजे प्लेग झाला आणि त्यासुद्धा त्याच्यामध्ये मरण पावल्या. म्हणजे बहीण गेली, आई गेली आणि त्यानंतर काही दिवसातच वडिलांची सुद्धा अवस्था अशीच झाली आणि वडीलसुद्धा गेले. विचार करा, आई गेली, वडील गेले, बहीण गेली आणि कालपर्यंत जो मुलगा अत्यंत आनंदामध्ये होता, कालपर्यंत ज्याचा सुखाचा सोन्याचा परिवार होता, आज मात्र तो अनाथ झालेला होता. काही दिवस नातेवाईक किंवा जवळच्या लोकांनी मग त्या मुलाला आधार दिला होता की वडील चांगले होते, आई चांगली होती, घर चांगलं होतं, हे चांगलं होतं, ते चांगलं होतं, तेवढ्यापुरतं सगळे जवळ आलेले होते. आणि जोपर्यंत आईवडील जिवंत होते तोपर्यंत लोक आता ये जा करत होते, फुकटचं खात होते, फायदा घेत होते. ज्या वेळेस ते गेले, मुलगा अनाथ झाला, नंतर मात्र सगळे दूर गेले होते. आपल्या तुकोबारायांनी सांगून ठेवले बघा, सगळे सोयरे दिल्या घेतल्याचे अंतही काळीचे किंवा शेवटच्या काळातलं संकट काळातलं कुणी नाही, कठीण समय येता कोण कामास येतो. आणि हाच अनुभव तुकारामांना यायला लागलेला होता. आणि साधारण 12 वर्षाचं वय होतं आणि त्या वर्षामध्ये म्हणजे 12व्याच वर्षी, 12-13 वर्ष वय असेल, पण त्यावेळेसच इतकी वाईट अवस्था झालेली होती. म्हणजे जो <clears throat> एका श्रीमंत घरामध्ये वाढलेला मुलगा, पण म्हणजे सगळेच गेले व घरातले सगळे गेले, पाहुणे रावळ्यांनी मदत केली नाही, हा मुलगा रस्त्यावरती आला आणि चार पैसे मिळवण्यासाठी मग पडेल ते काम करायला लागला. एकदा खानावळ त्याला चालवता येत नव्हती, कारण लहान मुलगा होता, आधार कोणाचा नव्हता, त्याच्यामुळे ती खानावळ बंद पडली आणि हा रस्त्यावरती आलेला आहे. आणि मग आता लोकांनी त्याला आपल्या घरातली काही कामं असतील, बाबा हे काम कर, ते काम कर, चार पैसे दे, अशा पद्धतीनं त्याला वापरून घ्यायला सुरुवात केली. आता त्या भागामध्ये तमाशाचं थिएटर होतं. आता त्या ठिकाणी मग तुकाराम जो आहे तो गोळ्या बिस्किटं विकायची कामं करायची. आता घरी कोणी नाही आहे, विचारणारं कोणी नाही आहे, अत्यंत वाईट अवस्थेमध्ये तो मुलगा कसा तरी जगत होता. सगळ्यांनी त्याला वाऱ्यावरती सोडलेलं होतं. जगामध्ये माणसं भरपूर होती, पण त्यांच्यात माणुसकी दिसत नव्हती, आणि माणसं भरपूर होती पण आपलं कोणीच नव्हतं. ज्या लोकांना इंदुलकरांनी मदत केली होती त्यांनीसुद्धा उपकाराची जाणीव ठेवलेली नव्हती. आणि आपल्यालासुद्धा अशाच पद्धतीचा अनुभव येतो की आपण अनेक लोकांना मदत करतो, अगदी जीव तोडून मेहनत करतो आणि मदत करतो, आणि समोरचा माणूस ऐनवेळेस आपल्याला धोका देतो, दगा देतो. आणि इथंसुद्धा तसंच झालेलं होतं. पण सगळीच माणसं अशी असतात का, तर नाही. इंदुलकरांच्या खानावळीमध्ये काही तमासगीरसुद्धा जेवायला यायचे आणि अनेक वेळा त्या तमासगीरांकडे पैसे नसायचे. आणि तमासगीर ही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती शक्यतो व्यवहारी नसते, म्हणजे पैशापेक्षा तो बाकीच्या गोष्टींना जास्त महत्त्व देतो आणि आपल्याकडे चार पैसे आले पाहिजेत ह्या किंवा ते वाचवले पाहिजेत ह्या गोष्टीवर तो लक्ष देत नाही. त्यामुळे अनेक तमासगीर जे आहेत ते नंतर कफल्लक होतात. असो, या विषयावरती मी नंतर बोलणार आहे. तर तमासगीर जेवायला यायचे आणि अनेकांकडे पैसे नसायचे. त्यावेळेस इंदुलकरांनी त्यांना अगदी मायेनं जेवायला घातलं होतं. कोणाकडेही पैसे मागितलेले नव्हते. अर्थातच पैसे ते देत होते, पण यांनी तगादा लावलेला नव्हता. बाकीची लोकं खाल्ल्या मिठाला जागली नाहीत, पण तमासगीर मात्र त्या मिठाला जागले. आणि त्याच तमासगिरामधील एक होते मदन, यांचा स्वतःचा Tamasha होता आणि ते त्याच्यामध्ये सोंगाड्याचं काम करत होते. आणि दुसरे होते शंकर ढाकमोळीकर, यांचाही Tamasha होता. आणि यांना वाईट वाटत होतं, शंकररावांना वाईट वाटत होतं की एक चांगला परिवार होता, एक सगळं काही सुखाने चाललं होतं, अचानक प्लेग येतो आणि सगळे जातात, मुलगा बर्बाद होतो, सोन्यासारखं लेकरू अनाथ होतं, कोणी साथ देत नाही आणि त्याच्यामुळे आपण काहीतरी केलं पाहिजे. पण आपण करणार तरी काय, म्हणजे पैसे तर आपल्याकडे जास्त नाही आहेत, मग काय करायचं, आधार देणार कसा, मग मदत करणार कशी? तर मग त्यांनी विचार केला, म्हटले या पोराला आपण तमाशामध्ये काम देऊ शकतो. आणि तमाशामध्ये मग त्याला विचारलं की बाळा तू तमाशामध्ये काम करशील का? कारण विषय असा होता की हा मुलगा म्हणजे ह्याची काही पार्श्वभूमी तमाशाची नव्हती, अत्यंत श्रीमंत घरातला, चांगल्या घरातला तो मुलगा होता, एका दानशूराचा मुलगा होता आणि तो तमाशामध्ये काम करेल का? आणि काय होतं की बऱ्याच वेळा आजही काही लोकांच्या डोक्यामध्ये हे टॉयलेट बाथरूम बसलेलं असतं तमाशाबद्दलचं, तर ती गोष्ट कुठेतरी मळप. आता हे ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडून ह्या घटना ऐकताल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की Tamasha ही सुद्धा एक किती पवित्र अशा पद्धतीची कला आहे. तर तो विचारलं त्यांनी की बाबा तू तमाशामध्ये येशील का? तर हा किशोरवयामध्ये आलेला होता आणि काय करावं ते सुचत नव्हतं, जावं की न जावं. आणि तो विचार करायला लागला की अरे तमाशामध्ये जर मी गेलो तर लोकं काय म्हणतील, म्हणजे लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील. पण परत त्यानं विचार केला की कोण लोकं, अरे आपली आई गेली, आपले वडील गेले, आपली बहीण गेली, हीच लोकं होती जी लोकं आपल्याकडे यायची, खायची प्यायची आणि आपल्यावरच तंगडीवर करून निघून गेली, आपल्याला कोणी मदत केली नाही, ह्या लोकांचा मी विचार का करू? म्हणजे जी लोकं माझा विचार करतायत मी त्यांचा विचार करतो, जी लोकं माझा विचारच करत नाहीत त्या लोकांचा विचार मी का करावा? आणि मग लोकं काय म्हणतील याला काहीही अर्थ राहत नाही. आणि त्यामुळे मग यानं स्वतःच्या मनाचा विचार केला, लोकांचा विचार केला नाही आणि तुकारामांनी तमाशामध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. आणि शंकररावांनी त्यांना स्वतःच्या तमाशामध्ये घेतलं आणि मुलाप्रमाणे त्यांना सांभाळायला सुरुवात केली होती, आधार दिलेला होता. आता या ठिकाणी तुकारामांना तमाशाचे धडे मिळायला लागले होते. स्टेजवरती आणि स्टेजच्या पाठीमागे सगळी माहिती या मुलाला व्हायला लागली होती. आणि एक दिवस आता हे सगळं चाललेलं असताना एक दिवस त्या तमाशातला नाचा जो होता त्याला काहीतरी अडचण आली होती आणि ऐनवेळेला तुकारामांना नाचा बनवण्यात आलं होतं. आणि तुकाराम खेडकर त्या ठिकाणी नाचा बनले, त्यांच्यावर जी जबाबदारी दिली होती ती त्यांनी चांगल्या पद्धतीनं पार पाडली. आणि त्याच्यानंतर मात्र तुकाराम खेडकरांना सतत नाच्याची भूमिका मिळायला लागली. आता ही गोष्ट त्यांना पटत नव्हती, म्हणजे त्यांना तमाशातल्या इतर बाबीमध्ये इंटरेस्ट होता. त्यांना वगनाट्यामध्ये काम करायला आवडत होतं, त्यांना लेखन करायला आवडत होतं, ॲक्टिंग करायला आवडत होती, कामाचं नियोजन करायला आवडत होतं आणि ही आवड त्यांची होती. पण त्यांना ती नाच्याची भूमिका, केस वाढवायची आणि नाच्याची भूमिका करायची हे त्यांना आवडत नव्हतं. आणि त्यानंतर मग त्यांनी जे शंकरराव जे आहेत त्यांना सांगितलं की मला ही भूमिका नको आहे आणि त्यांनी त्यांचा Tamasha सोडला. Tamasha सोडल्यानंतर पुन्हा तुकाराम जे आहेत, तुकाराम खेडकर हे पुन्हा निराधार बनले होते, कोणाला कोणता आधार उरलेला नव्हता त्यांना. आता त्यावेळेस परत एक तमासगीर त्यांच्या मदतीला धावून आले, त्यांचं नाव अर्थातच मगाशी मी बोललो ते होते मदन. आता हे मदनसुद्धा इंदुलकरांच्या खानावळीमध्ये येत होते, जात होते आणि ज्यावेळेस ते यायचे त्यावेळेस छोटासा म्हणजे छोटे तुकाराम खेडकर छोटे होते, त्यावेळेस मदन आणि तुकाराम यांच्यामध्ये चांगली गट्टी जमली होती. म्हणजे तो मदन जे आहेत ते अगदी 50-60 वर्षाचे होते आणि तुकाराम 5-6 वर्षाचा छोटासा बाळ होतं. तर या दोघांच्यामध्ये चांगली मैत्री झालेली होती. पण दुर्दैवाने नंतर तुकाराम हे अनाथ झाले होते आणि त्यानंतर मदन यांनी तुकारामांना दत्तक घेतलं होतं. एका तमासगिरांनी त्या मुलाला दत्तक घेतलं आणि तुझ्या आईनं बापानं आम्हा तमासगिरांना मदत केली, त्यांनी घासातला घास आम्हाला दिलाय आणि त्यामुळे आजपासून मीच तुझी आई आहे, मीच तुझा बाप आहे, मीच तुझी बहीण आणि मीच तुझा भाऊ आहे. आणि तेव्हापासून ते मदन जे आहेत ते तुकारामांची आई बनलेले होते आणि तुकाराम त्यांना मधू आई म्हणायचे. म्हणजे विचार करा, एक 50-60 वर्षाचा पुरुष आहे, त्या पुरुषाला एक 10-12 वर्षाचा मुलगा आई म्हणतो, मधू आई म्हणतो. म्हणजे आणि मदनसुद्धा त्यांच्यावरती जीवापाड प्रेम करत होते आणि मदन हे तमाशातले नाचे होते. म्हणजे त्या नाच्यानं पण किती मोठं मन केलेलं होतं. आणि म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी जेव्हा कळतात ना की तमाशामध्ये अशी माणसं आहेत, आपल्याला फक्त ते काय होते पिंजरा चित्रपट आहे आणि त्या चित्रपटातली ती बाई आहे आणि ती बाई मास्तरला नादी लावते आणि त्याचं वाटोळं करते, अशा पद्धतीनं सगळं आपल्यासमोर. नाहीतर मग निळूभाऊंचं म्हणजे निळूभाऊंच्या नावानं खपवलेलं ते वाक्य बाई वाड्यावरती या वगैरे एवढंच. आणि अशाच पद्धतीची मानसिकता ह्या चित्रपटवाल्यांनी तयार केलेली आहे. पण त्या मी चित्रपटांवरती पण बोलणार आहे. चित्रपटामध्ये असणारी अश्लीलता तमाशामध्ये तुम्हाला सापडणार पण नाही. आणि चित्रपटामध्ये जी लोकं काम करतात ती लोकं आणि तमाशामध्ये काम करणारे लोकं यांच्यामध्ये जर तुलना केली तर लक्षात येतं की चित्रपटामध्ये फक्त ते दाखवलं जातं तसं नसतं. तमाशामध्ये मात्र संपूर्ण परिवार त्याच्यामध्ये असतो. कुठं आले मग त्याच्यामध्ये ते काय जे दाखवलं जातं जे चुकीच्या गोष्टी, तर त्या कुठेतरी आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या टाळल्या पाहिजेत. कारण आता 21व्या शतकाकडे आपण जातो. पूर्वीच्या काळी तमाशाकडे पाहण्याची जी दृष्टी होती ती दृष्टी तरी आता बदलली पाहिजे. अर्थातच ती आपण बदलणार आहोत आणि त्यासाठी आपण आता एक एक गोष्ट, एक एक माहिती, एक एक कलाकार लोकांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मूळ घटनेकडे येऊ आपण. तर तुकाराम हे अनाथ झाले होते, नातेवाईकांनी दूर लोटलं होतं, तमासगिरांनी जवळ केलेलं होतं. आणि आता तुकाराम हे इंदुलकर नावाने, म्हणजे इंदुलकर आडनाव तर होतंच, पण खेड नाव, खेडगाव होतं, त्यामुळे खेडकर या नावाने ते ओळखले जायला लागले होते. आणि तुकाराम खेडकर हे तमाशामध्ये सगळ्या प्रकारच्या भूमिका करत होते. आणि नंतर आता मदन जे आहे त्यांच्याबद्दल पण मी आता माहिती काढतोय. जर कोणाकडे माहिती असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा, पण त्यांच्यावरही आपण नंतर स्वतंत्र बोलूया. पण मदन जे आहेत त्यांचा Tamasha चांगल्या पद्धतीने चालला होता. तुकारामांची त्यांना म्हणजे तुकाराम त्यांना सहकार्य करत होते. आणि याच वेळेस एक तरुण मुलगा यांच्या तमाशामध्ये आलेला होता. अर्थातच तो त्या ठिकाणी काम करत होता. नाव होतं पांडुरंग मुळे. तर पांडुरंग मुळे हे जे आहे ते सुद्धा पुणे जिल्ह्यातल्या नारायणगाव जो भाग आहे त्या भागामधील मांजरवाडी या भागातील होते. आणि ते सुद्धा तमाशामध्ये काम करत होते आणि या तमाशामध्ये विठ्ठल कवठेकर हे सुद्धा काम करत होते. तर अशा पद्धतीने मदन यांचा Tamasha चांगल्या पद्धतीने चाललेला होता. म्हणजे Tukaram Khedkar होते, त्यानंतर पांडुरंग मुळे होते, विठ्ठल कवठेकर होते आणि मदन होते. या सगळ्यांनी मिळून त्या तमाशाचा म्हणजे अगदी प्रसिद्ध अशा पद्धतीने Tamasha बनवलेला होता. अनेक वर्षे हा Tamasha चालला होता आणि हे जे तरुण आहेत म्हणजे तुकाराम खेडकर असतील, पांडुरंग मुळे असतील, या तरुणांना मदन यांनी घडवलेलं होतं, त्यांना सगळं शिकवलं होतं, त्यांना सगळं ट्रेनिंग झालेलं होतं आणि त्यामुळे आता ते स्वतंत्र Tamasha सांभाळू शकत होते. आणि एक दिवस मग मदन यांनी जाहीर केलं की आता मी भरपूर काम केलं आहे आणि माझी पोरं आता कामाला लागलेली आहेत, माझी पोरं आता Tamasha सांभाळतील आणि त्यामुळे सगळी जबाबदारी तुकाराम आणि पांडुरंग यांच्यावरती सोपवली आणि मदन उर्फ मधुआई गावाकडे निघून गेले आणि त्यानंतर त्यांनी निवृत्ती घेतली आणि ते तिकडं आराम करत राहिले. आता आईसारखं प्रेम करणारे मदन जे आहेत म्हणजे आजपर्यंत सख्या आईनं जसं प्रेम केलं तसंच प्रेम तुकाराम यांच्यावरती केलेलं होतं. आता यानंतर मदन यांच्यानंतर तुकाराम आणि पांडुरंग हे तमाशातले दिग्गज बनले होते आणि विठ्ठल कवठेकरसह तुकाराम खेडकर हा तमाशासुद्धा त्यांनी सुरू केला. त्याच्यानंतर पुढं तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर हा तमाशासुद्धा सुरू झाला होता आणि याच तमाशामध्ये एक तरुणी काम करत होती, त्यांचं नाव होतं कांता. आता पुढं कांता ज्या आहेत त्या Kantabai Satarkar झाल्या, त्यांचं लग्न तुकाराम खेडकर यांच्याबरोबरती झालं. आता या कांताबाई कोण होत्या, त्यांचं बालपण कसं होतं, त्यांचे आईवडील काय करत होते आणि त्या तमाशामध्ये कशा आल्या होत्या, कारण त्यांचंही मूळ जे आहे ते तमाशाचं नव्हतं, पण तरीसुद्धा त्या तमाशात कशा आल्या होत्या आणि दादू इंदुरीकरांबरोबर ती काम करायला आल्या आणि त्या तुकाराम खेडकरांच्या बरोबर ती काम करायला लागल्या होत्या. पण हे सगळं कसं झालं होतं हे जाणून घेणार आहोत आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.